नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहता NDTV Marathi. सायंकाळी साडेपाचच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. Eknath Shinde आज Amit Shah आंची भेट घेणार असल्याची सूत्रांनी आपल्याला माहिती दिली आहे. दिल्लीतल्या पुरस्कार सोहळ्यानंतर ही भेट होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पालकमंत्रीपदाच्या वादामुळे Eknath Shinde सध्या नाराज आहेत आणि याच पालकमंत्रीपदाच्या वादावर आज काही तोडगा निघतो का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. अक्षय,
सौरभ, आपण जर बघितलं तर आज दिल्ली येथे शरद पवार यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना महादजी शिंदे महाराष्ट्र गौरव पुरस्काराचं वितरण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी Eknath Shinde दिल्लीला रवाना झाले आहेत आणि दिल्लीला या पुरस्कार वितरण सोहळ्यानंतर Eknath Shinde आणि Amit Shah यांची भेट होणार असल्याची माहिती आपल्याला मिळते. गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे या सरकारमध्ये नाराज आहे. सरकारच्या अनेक बैठकांपासून Eknath Shinde अलिप्त राहत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मग तो रायगड नाशिक पालकमंत्री पदाचा वाद असेल, यासोबतच इतर अनेक महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये Eknath Shinde यांना सहभागी करून घेतलं जात नाही अशी याची खंत Eknath Shinde यांना आहे आणि यामुळंच कुठेतरी या सरकारमध्ये आपलं महत्त्व कमी होतंय असा देखील एकनाथ यावरनं Eknath Shinde नाराज आहेत. आणि याच मुद्द्यांवरती, यासोबतच महाराष्ट्र सरकारमधल्या विविध मुद्द्यांवरती आज Eknath Shinde आणि Amit Shah यांच्यामध्ये चर्चा होणार असल्याची माहिती आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यानंतर Eknath Shinde आणि Amit Shah यांची भेट होईल. नेमकं Amit Shah हे Eknath Shinde यांची नाराजी दूर करण्यात यशस्वी ठरतात का आणि या भेटीमध्ये काहीतरी सकारात्मक तोडगा निघतो का, सकारात्मक ही चर्चा होते का आणि Eknath Shinde आता या सरकारमध्ये महायुती सरकार थ्री पॉईंट ओ मध्ये सक्रिय झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं का, हे या दिल्लीतील बैठकीनंतरच स्पष्ट होईल. दुसरीकडे आपण जर बघितलं सौरभ, तर Eknath Shinde यापूर्वी देखील दिल्लीला गेले होते आणि असं सांगितलं जात होतंय दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या एक दिवस पूर्वी Eknath Shinde रात्रीतनं दिल्लीला गेले होते आणि त्यावेळी Eknath Shinde यांनी Amit Shah यांची भेट घेतली असल्याची माहिती होती. मात्र त्याला देखील आता नकार, ती बातमी जी आहे ती खोटी निघालेली आहे. Eknath Shinde हे त्या दिवशी
निश्चितच त्यामुळे आज नेमका काय या बैठकीत तोडगा निघतो का आणि विशेषतः पालकमंत्री पदाबाबत हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अक्षय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.